हा एक्सपोचा फोटो घ्या मग.
काय तुमचं? विक्रम सोलार. विक्रम सोलार आहे का? अरे वा वा.
Big hand, everyone. Welcome. Ma'am, your
Okay sir, एक minute.
Thank you once again. मेरा एक बहुत बड़ा इवेंट है, तो मैं उनको अगर ये रिक्वेस्ट कर दूं कि सर मुझे थोड़ी मदद कर दीजिए स्क्रिप्ट राइटिंग में, तो मिस्टर रविंद्र जी जोगदंड सर, जोरदार तालियां होनी चाहिए सर के लिए। और इस मौके पे मैं सर को रिक्वेस्ट करती हूँ कि हमारे एग्जीबिशन के लिए सर शुभकामनाएं दें।
का जे आपण जे काम करताय ते म्हणजे केवळ आपल्यासाठी नाही, हे जगासाठी काम आहे संपूर्ण. म्हणजे तुमच्या या छोट्याशा उपक्रमानं काही जरी परिवर्तन झालं तरी ते परिवर्तन जे आहे ते आपल्या ग्लोबिंग ग्लोबल वॉर्मिंगच्या दृष्टीनं हे उपयोगाचं आहे. क्लायमेट
महा एनर्जी एक्झिबिशन्स या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत आणि हे सर्व स्टॉल सर्व एनर्जी रिलेटेड आहेत. आणि आपल्याला माहीत आहे की जोगदंड सरांनी सांगितलेलं आहे की आपल्याला फॉसिल फ्युल्स कमी करायचा आहे, वापर कमी करायचा आहे, डिझेल पेट्रोलचा रेट कमी.
फाईव्ह सीटर आहे.
हो, फाईव्ह सीटर आहे, पूर्णपणे इम्पोर्टेड व्हेकल आहे. ही पूर्णपणे एक आता लेटेस्ट लॉन्च केली आपण seven seater electric first car G B Y डीने launch केली.
अच्छा.
नहीं, चार्जर नहीं है सर, चार्जर नहीं, यहीं से जो चार्ज हो जाएगा.
हाँ, सही बात. बस गॅप.
आपल्याकडे पॅसेंजर पण आहे सर आणि सीटर पण आहे. लोडिंग पण मध्ये आहे आणि पॅसेंजर पण आहे.
All over India and we are supplying global.
Globally to.
ते पण दोन मॉडेल्स ऑलरेडी लॉन्च आहे, पण हुंडाई कंपनीने या कंपनी.
डॉक्युमेंट गेले.
नगरात आज जे महाएक्सपो होत आहे याचे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की जे रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेस किंवा ज्याला नॉन ट्रॅडिशनल एनर्जी रिसोर्सेस म्हणतो आपण, या प्रकारचं युटिलायझेशन जास्तीत जास्त नागरिकापर्यंत कसं पोहोचवावं यासाठी या महाएक्सपोचं आयोजन आहे. आपल्याला माहीत आहे की सध्याच्या जगाला भेडसावणाऱ्या समस्या आहेत, त्यामध्ये ग्लोबल वॉर्मिंग आहे, क्लायमेट चेंज आहे, ज्या ड्रॅस्टिकली आपण विनाशाच्या कगारवर आहोत, तर ते जर आपल्याला थांबवायचं असेल तर हे एक योग्य वेळ आहे. आणि जागतिक स्तरावरून प्रचंड मोठा दबाव आज सगळ्याच राष्ट्रांवर आहे की हे एनर्जी रिसोर्सेस, हे जे फॉसिल फ्युएल्स आहेत, हे आपल्याला ब- कुठेतरी थांबवावे लागतील किंवा त्याचा वापर टप्प्याटप्प्याने आपल्याला मिनिमाइज करावा लागेल. तर यासाठी हे जे ट्रॅडिशनल ऐवजी नॉन ट्रॅडिशनल म्हणजे सोलार असेल, विंड एनर्जी असेल, आण्विक शक्तीची एनर्जी असेल, विंड एनर्जी, हे सगळे विविध जे प्रकार आहेत याचा आपल्याला उपयोग करायचा आहे जास्तीत जास्त एनर्जीसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ई व्हेकल्स आहेत याचा जर आपण वापर केला तर फार मोठ्या प्रमाणात प्रदूषणाला आळा बसेल आणि फॉसिल फ्युएलचं कन्झम्पशन या निमित्ताने कमी होईल. आज बघतो आपण ज्या गोष्टी तयार होण्यासाठी कोट्यावधी वर्ष लागली तर ती आपण अगदी दीड दीड दीडशे दोनशे वर्षामध्ये जाळून खाक केलेली आहेत आणि त्याचा वातावरणामध्ये एक अतिशय ड्रॅस्टिक अशा प्रकारचा परिणाम होत आहे. आपण पूर्वी म्हणायचो की पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी ठेवलं पाहिजे जपून, आता ती पुढची पिढी नाही, आता आपल्याच पिढीसाठी हे जपून ठेवण्याची गरज आहे. कारण ज्या वेगानं आपण निसर्गाचा विनाश करतोय, पर्यावरणाची हानी करतोय, तर आज जागतिक स्तरावर या विषयावर एकमत आहे की हे नॉन ट्रॅडिशनल एनर्जी रिसोर्सेस आपल्याला वापरावेच लागतील आणि तो आपल्या जीवनाचा अपरिहार्य अविभाज्य अशा प्रकारचा भाग करावा लागेल. तर या संभाजीनगरामध्ये हे जे प्रदर्शन आपण भरलं आहे तर छत्रपती संभाजीनगरचे नागरिक सुजाण आहेत, नक्कीच ते या प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद देतील आणि भविष्य आपलं या सगळ्या रिसोर्सेसमध्ये आहे. हे जे ई व्ही आहे, हे जे सोलार इक्विपमेंट्स आहेत, हे आपलं भविष्य आहे आणि ते आपल्याला आणि आपल्या नवीन पिढीला त्याचे संस्कार, त्याची जागृती, अवेअरनेस <coughs> हे देणं गरजेचं आहे असं मला या प्रसंगी वाटतं. इथं आलेले विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी या प्रदर्शनाला भेट दिली आणि सगळ्यांनीच या प्रदर्शनाचं भरभरून कौतुक केलेलं आहे. तर याच प्रकारचे उपक्रम छत्रपती संभाजीनगरामध्ये राबविले जावेत यासाठी छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा उपायुक्त तसेच छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी प्रकल्पाचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मी आपल्या शहरवासियांना आवाहन करीत आहे. जय.
आज छत्रपती संभाजीनगर येथे मला वाटतं की पहिलंच हे अशा प्रकारचं महा एक्सपो आहे. या एक्सपोचे प्रोपरायटर प्रमुख श्री प्रकाश पेटवडजकर आणि त्यांचे मित्र महेंद्र ढवळे यांनी अतिशय कष्टातून अशा प्रकारचा औरंगाबाद शहरातील पहिलाच हा महा एक्सपो या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या एक्सपोच्या माध्यमातून जे काही अपारंपरिक स्रोत आहेत, या स्रोताच्या माध्यमातून एक ऊर्जा निर्माण करून तो आपण आपल्या भविष्यासाठी कशा प्रकारे यूज करतो, अशा प्रकारचं या ठिकाणी नवेद निवेदन आमचे सहकारी मित्र आदरणीय रवींद्र जोगदंड यांनी दिलेलं आहे. सरांनी फार अतिशय व्यवस्थित सांगितलं आहे की ही अपारंपरिक योज ऊर्जा आहे. या ऊर्जेचा वापर करून आपण या जगावरचे सगळ्यात मोठं संकट आहे आणि ते संकट म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. या संकटाला सामना करण्यासाठी आपल्याला या अपारंपरिक ऊर्जेचा वापर करावा लागणार आहे. मी औरंगाबाद शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी अशी विनंती करतो की या महा एक्सपोला आपण ब भेट देऊन यामधील जे काही उत्पादन आहे या उत्पादनाचा अभ्यास करून तो आपल्या जीवनामध्ये, आपल्या वापरामध्ये जास्तीत जास्त उपयोग करा करावा, जेणेकरून की आपण हे जो काही निसर्ग आहे, हे आपण वातावरण आहे, या वातावरण आणि या पृथ्वीचा आपण या ठिकाणी वाचू शकतो. मी प्रकाश पेटवरजकर आणि त्यांचे जे काही मित्र आहेत त्यांनी हे अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा हा संकल्प आणि प्रकल्प या ठिकाणी केला आहे, त्यास या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. मी डॉक्टर भारत सोनवणे, प्राध्यापक, विभाग प्रमुख, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, घाटी विद्या घाटी हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर.
आणि महेश ढवळे सर यांनी महा एक्सपो महा एनर्जी हे प्रदर्शन आयोजित केलं, त्याबद्दल मी त्यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो. आपणास सद्यस्थितीला क्लायमेट चेंज आणि ग्लोबल वॉर्मिंग हे फार मोठी समस्या आहे. क्लायमेट चेंजमुळे सर्व सद्यस्थितीला शेतकऱ्यांना <clears throat> व्यवस्थित पीक मिळत नाही. आपल्याकडे जे तीन ऋतू आहेत, पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा, आणि अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की हिवाळ्यातसुद्धा पाऊस पडतो, उन्हाळ्यातसुद्धा पाऊस पडतो, पावसाळ्यातसुद्धा पाऊस पडतो आणि त्याचा पर फटका शेत सर्व शेतकऱ्यांना पिकामध्ये पडतो. आणि ऐनवेळी ज्यावेळेस काढणीला आलेलं शेत असते, पीक असते, गहू असतं, सोयाबीन असते, हरभरा असेल, तूर असेल, सर्व एक कडधान्य असतील, हे ज्यावेळेस काढलं त्याच वेळेस हे पाऊस येतो आणि शेवटी शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की क्लायमेट चेंज झालेला आहे आणि या क्लायमेट चेंजला आणि ग्लोबल वॉर्मिंगला आळा घालण्यासाठी आपल्याला रिन्युएबल एनर्जी सोर्सेसचा वापर करणं फार गरजेचं आहे. आणि यासाठी प्रत्येक नागरिकांनी घराघरातून आणि प्रत्येक शहरा शहरामधून अपारंपरिक ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करण्यासाठी मी या ठिकाणी आवाहन करतो. तसेच या प्रदर्शनामध्ये जे लोक व्हिजिट करतील ते याचा परिपूर्ण अभ्यास करतील, पूर्ण माहिती घेतील आणि इथून गेल्यानंतर आपण सोलर एनर्जी वापरासाठी किंवा इतर ई ई व्हेकल असतील किंवा ई फोर व्हीलर असतील याचा जास्तीत जास्त वापर करावा आणि प्रदूषण टाळावं आणि क्लायमेट चेंज आणि ग्लोबल वॉर्मिंगला पर्याय म्हणून या या ठिकाणी सर्व नागरिकांनी या स्रोताचा वापर करून आणि रिन्युएबल एनर्जीचा वापर करून आपण चांगल्या प्रकारे क्लायमेट चेंजला आणि ग्लोबल वॉर्मिंगला आळा घालण्यास मदत होणार आहे. मी विनोद शिरसाट, विभागीय महाव्यवस्थापक, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण, महाऊर्जा, छत्रपती संभाजीनगर.
मी Praful Umre, Assistant Director, M S M E D F O. हे जे ऑफिस आहे मिनिस्ट्री ऑफ एम एस एम ईचं आहे. तर आज इथे जो एक्सपो होत आहे, जो सोलर आणि बॅटरी बेस्ड सिस्टम्स आणि इक्विपमेंटचं प्रदर्शन आहे, या प्रदर्शनीकरता जे काही लोकल इंडस्ट्रीज आहे, M S M S M Es category मध्ये येणाऱ्या त्या लोकांना आम्ही प्रमोट करतो की त्यांचे शो प्रॉडक्ट जो आहे शोकेस करण्यासाठी. तर जे जे इथे काही जे काही एक्सपेन्सेस आहे ते सगळे आम्ही रिएम्बर्समेंट कर रिएम्बर्स करतो आहे आणि अशा पद्धतीने आम्ही त्यांचा एक मार्केट एक्सपान्शन व्हावं यासाठी ही एक आमची एक पी एम एस स्कीम आहे म एम एस एम ईच्या मंत्रालयाची. त्या स्कीममध्ये त्यांना स्टॉल चार्जेस प्लस येण्या जाण्याचा खर्च पण मिळतो. तर आणि असे आमच्या <clears throat> ministry of M S M ईचे असा टोटल एक ओव्हरऑल प्लॅटफॉर्म आहे त्याच्या टोटल सर्वांगीण विकासासाठी. त्याच्यामध्ये कॅपॅसिटी बिल्डिंग्स आहे, त्याचं कॉम कॉम्पिटिटिव्हनेस एनहॅन्स करण्यासाठी आहे, प्लस क्रेडिट फॅसिलिटेशन, असे अशी विविध योजना आहे ज्या आम्ही एम एस एम ई सेक्टरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर या माध्यमाने आज इथे जे आज सुंदर एक्सपो इथे जे आयोजन केलेलं आहे, त्या अ, त्या एक्सपोमध्ये अ, जे डिस्प्ले होत आहे, जे व्हेरियस प्रॉडक्ट्स आहे, battery plus solar based products आहे, त्या प्रॉडक्ट्सचा उपयोग लोकांपर्यंत अ, पोहोचावा. आणि आज पर्यावरणासाठी खूप गरज आहे की आपण जास्तीत जास्त सोलर आणि बॅटरीचा वापर करण्यात आला पाहिजे, जेणेकरून आपण पर्यावरणाला सेव्ह करता येईल. धन्यवाद.
आपलं नाव?
Praful Umre, Assistant Director, Ministry of M S M E.
Pramod Lakra, one संरक्षक, मराठवाड़ा रीजन, छत्रपति संभाजीनगर। आपको जैसे मालूम होगा कि आज हम महा एक्सपो में आए हैं, तो प्रकाश जी और महेंद्र जी का कारण मैं यहाँ उपस्थित हूँ। और आपको पता होगा कि हर कोई के लिए, हर आदमी जो है संभाजीनगर में जो है यहाँ आए, देखे कि हर हर कोई के लिए हर चीज़ जो अपना ट्रेडिशनल एनर्जी कहते हैं वो सब यहाँ उपलब्ध है। जैसे कि मैं वन विभाग से बिलोंग करता हूँ, तो हम लोग को पता होना चाहिए कि हमें काफ़ी वन्य प्राणियों से तकलीफ होती है। तो हम क्या करते हैं कि वन्य प्राणी बाहर ना ही आए समर सीजन्स में, तो हम वहाँ जंगलों में सोलर पंप्स लगाते हैं, जो सुबह आठ बजे से जब सूरज निकलता है जब तक ढलता है तब वो पंप जाता है। तो हमारा जो वन रक्षक है उसको जंगल में जाने की ज़रूरत नहीं पड़ती है और जानवरों को पानी भी उपलब्धता होती है। इसके अलावा हमारे पास में जो सोलर फेंसिंग है उससे शेतकरियों को जंगली सुअर है, जो वन्य प्राणी है, उसके तकलीफ से बचते हैं। तो आप यहाँ, आप सभी को यहाँ आना चाहिए। हर कोई के लिए बहुत कुछ है यहाँ देखने के लिए। मुझे भी नया नया चीज़, नया नया टेक्नोलॉजीज देखने के लिए मिल रहा है, मिल रहे हैं। और ऑर्गेनाइजर्स को बहुत बहुत धन्यवाद। और इसी तरह से आगे भी इस तरह का काम करते रहिएगा। हमें नए टेक्नोलॉजी को फर्स्ट टाइम इंडिया में जो भी आता है वो हमें को देखने को यहीं पे संभाजीनगर में मिल जाता है। तो please visit this expo and everyone is welcome. Thank you.
Kumar Maheshwari, Srinivasa Motors E व्हेकल्समध्ये मागच्या सात वर्षापासून कार्यरत आहे.
आणि आजच्या डेटमध्ये ज्या सर्व्हिसचा प्रॉब्लेम भेसळ भेसळतोय, ज्या लोकांना सर्व्हिस भेटत नाही आहे ई व्हेकलमध्ये, त्या लोकांसाठी एकदम अ, आम्ही चांगलं इक्विप्ड आमचं हे आहे, सर्व्हिस सेंटर आहे, जिथं तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या इलेक्ट्रिक व्हेकल दुरुस्तीसाठी आणता येतात. आणि आम्ही त्या गाड्यांना कसं चालू करून अ, परत रन करता येईल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस देतो. आमच्याकडे बॅटरी, चार्जर्स, बाकीचे गाड्यांचे स्पेअर्स आणि इवन लोड कॅरिंग करण्यासाठी जे टू व्हीलर आणि थ्री व्हीलर लागतात जे ट्रान्सपोर्टेशनसाठी, ते सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे.
झालं का सर?
थोडं सर, महाएक्सपोतर्फे की आज इथे सातव्या महाएक्सपोचं आयोजन केलेलं आहे.
हं.
ठीक आहे. यापूर्वी आम्ही सहा एक्सपोचं आयोजन केलेलं आहे आणि ते बी टू बी क्षेत्रामध्ये केलेलं आहे. बी टू बीमध्ये फक्त बिझनेस टू बिझनेसचा कन्सेप्ट असतो, पण मी राहणारा इथला छत्रपती संभाजीनगरचा असल्यामुळं एक माझ्या मनात संकल्पना आली की यार आपण स्थानिक लोकांना काहीतरी बिझनेस वाढवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ॲक्टिव्हिटी. तर त्याच्यातून मग आम्ही एक विचार केला. ही माझी वाईफ राजश्री, या या प्रोजेक्टच्या हेड स्वाती जोशी मॅडम. तर मग आम्ही विचार केला की स्थानिक लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळं मी इलेक्ट्रिक व्हेकल आणि सोलार जो आज सर्वात गरज आहे काळाची, तर त्याच्यावरती आम्ही एक एक्झिबिशन घ्यायचं ठरवलं. आणि आज या ठिकाणी आम्ही एक सत्तर ते ऐंशी स्टॉलचं आम्ही एक एक्झिबिशन एक सक्सेसफुल आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि आजच्या डेटमध्ये आमचं एक असं पूर्वी विचार केला होता की अरे एक्सपो कसा होईल, काय होईल, म्हणजे असं कन्फ्यूजमध्ये होतो. जसं जसं आम्ही पुढे काम करत गेलो आणि एवढा चांगला रिस्पॉन्स मिळत गेला की आजच्या डेटमध्ये आमच्याकडे म्हणजे हाऊसफुल स्टॉल आहेत.
हं.
तर आणि लोकांनी पण चांगला प्रतिसाद दिला.
सर, किती स्टॉल असे एकूण?
एक ऐंशी स्टॉल आहेत आपले, त्याच्यामध्ये सोलार आणि इलेक्ट्रिक व्हेकल हे दोन्हीचे मिळून आहेत.
हे अ, महा एक्सपो किती दिवस चालणार आहे?
हा महाएक्सपो तीन दिवस चालणार आहे, तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबर.
हं. आज सकाळी याचं उद्घाटन झालंय, कोण?
आणि आज सकाळी याचं उद्घाटन जे आहेत आपले I F S Lakraji sir आहेत, त्यांच्या हस्ते झालेले आहे. त्यासोबत रवींद्र जोगदंड सर जे उपायुक्त महानगरपालिका त्यांची हजेरी होती. त्याच्यानंतर घाटीचे डेप्युटी डीन आपले भारत सोनवणे सर, आमचे मित्र रमेश अग्रवालजी, त्यानंतर आपले मेडाचे विनोद शिरसाट सर पण इथे हजर होते.
हं. हं.
आणि
काय आव्हान करसाल संभाजीनगरवासियांना?
साहेब, देशाची एक गरज होती बॅटरी, इलेक्ट्रिकल आणि सोलारमध्ये व्हावं.
हां, जे
तुम्ही काय तीनच चॉईस का निवडले?
सर कारण कसं आहे, जसं आमच्या आज रवींद्र सर जोगदंड सर जे उपायुक्त त्यांनी जे सांगितलं की गरज आहे काळाची आणि जे पोल्युशनवरती जे आहे वर तुमचं फ्युचर जे आहे इलेक्ट्रिक व्हेकलच आहे आणि जी आपली अपारंपरिक जी ऊर्जा म्हणतो आपण, ज्याचा आपण जास्त उपयोग करत नाही, पण तो सर्वांनी केला पाहिजे.
हं.
काय आव्हान?
शहरवासियांना काय आव्हान करतात?
सर हेच आव्हान आहे की बुवा आता राहिलेले जे दोन दिवस आहेत चौदा आणि पंधरा तारीख तुम्ही इथे यावे आणि या ठिकाणी आम्ही इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये टू व्हीलरपासून ते फोर व्हीलरपर्यंत आम्ही कंपन्यांनी इथं सहभाग घेतलेला आहे. एक बी वाय डी कंपनी आहे जी बी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये सर्वात टॉपची कंपनी मानल्या जाते. एकदा चार्ज केल्यानंतर ती पाचशे ते सहाशे किलोमीटर चालते. तर त्या कंपनीने पण इथे सहभाग घेतलेला आहे. त्यानंतर बऱ्याच काही कंपन्या आहेत.
किती प्रकारच्या कंपन्या आहेत?
तर इथे कमीत कमी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये तीस ते चाळीस कंपन्या आहेत. सोलारमध्ये पण अलग अलग व्हरायटीज, जसं इन्व्हर्टर झालं, solar power plant, water heater, याच्या पण तीस ते चाळीस कंपन्या आहेत. तर
सर, कुठून कुठून लोक आले ते सगळे?
इथे सर पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. अं, म्हणजे मुंबई, अं, पुणे, अं, नागपूर, टोटल महाराष्ट्रातून आलेले आहेत. आणि यांचं जे मार्केट आहे पूर्ण ऑल इंडियामध्ये. तर सर्वांनी दो- राहिलेल्या दोन दिवस सर्वांनी यावं आणि लाभ घ्यावा.
सर, भविष्यात पण असं मोठा महा एक्सपो तुम्ही?
हां, आता याच्यानंतर आमचं नागपूरचं टार्गेट आहे. तर नेक्स्ट आम्ही नागपूर, त्याच्यानंतर आम्ही कोल्हापूर असा प्लॅन केलेला आहे. आणि लवकरच आम्ही तुम्हाला डेट नवीन सांगू, कळवू तुम्हाला.
झालं का सर?